किंवा सुरतमध्ये जर तुम्ही कुठून पर्चेसिंग करत असाल, जर तुम्हाला पूर्ण कुठे नॉलेज नसेल किंवा तुम्ही फक्त व्हिडिओ बघून येत असाल तर मित्रांनो तुम्हाला खरं गोष्ट सांगते, तर तुम्ही पहिल्यांदा पूर्ण नॉलेज घ्या आणि मग त्यानंतर तुम्ही जर कुठे पर्चेसिंग करत असाल तर तिथे तुम्ही पहिल्यांदा बघून घ्या. एकदम छान पार्टीवेअर कलेक्शन याला म्हणू शकता. पिस्ता कलरमध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळते आणि ब्लाऊज तुम्ही बघू शकता पूर्ण हेवी वर्क आणि रफ अँड टफ चालणारी वस्तू आहे. तुम्ही कसं पण याला यूज करा. इम्पोर्टेड फॅब्रिकची गोष्ट करतो, इम्पोर्टेड फॅब्रिकवरती तीन तीन चार चार पीसेसचे सेट मिळतात. तुम्ही जर तुमचा बिझनेस स्टार्ट केला असेल तुम्हाला ब्लाऊजचं फॅब्रिक मिळतंय, ते पूर्ण सिल्क फॅब्रिकवरती मिळणार आहे. आणि जे लेहंगेचं आहे त्या त्याचं जर फॅब्रिकची गोष्ट करतो तर तुम्हाला पूर्ण जॉर्जेट फॅब्रिकवरती कलेक्शन मिळणार आहे. स्पेशल Crop-Top एकदम फॅन्सी आणि सुंदर असं ब्लाऊज तुम्हाला इथे मिळणार आहे. बॅकनी तुम्ही डिझाईन बघू शकता कशा पद्धतीने तुम्हाला डिझाईन मिळते आणि ॲसेसरीज तुम्ही इथे बघू शकता किती छान प्रकारे तुम्हाला ॲसेसरीज मिळते. आणि जर तुम्हाला जर आमच्याकडे एक्सपोर्ट इम्पोर्टचं पण काम होतं, जर तुम्हाला अदरवाईज दुसऱ्या देशात सुद्धा जर तुम्हाला हे पार्सल पाहिजे असेल तेही तुम्हाला इथून प्रोव्हाइड केले जातात. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी श्री तुमचं पुन्हा स्वागत करते अजित झोनच्या marathi यूट्यूब चॅनलवरती, जी सुरतची नंबर वन मॅन्युफॅक्चरिंग आहे अजित झोन ब्रँड, त्यामध्ये तुमचं अजित झोनच्या marathi यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आजचं जे आपलं कलेक्शन होणार आहे, जे धमाकेदार दिवाळीमध्ये खूप जास्त डिमांडेबल कलेक्शन याला म्हटलं जाऊ शकतं, असं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे स्पेशल Crop-Topवरती. जर आता काही जणांना असं प्रश्न पडला असेल की Crop-Top म्हणजे काय, Crop-Top म्हणजे जसं तुम्ही म्हणतात ना रेडीमेड ब्लाऊज आणि त्यानंतर लेहंगा, तर त्या प्रकारेच याला Crop-Topचं कलेक्शन म्हणतात. पहिला सॅम्पल मी तुम्हाला दाखवते पूर्ण ब्लॅक फॅ ब्लॅक कलरवरती. आणि याचं फॅब्रिकची गोष्ट सांगायला गेलं तर तुम्हाला पूर्ण जॉर्जेट फॅब्रिकवरती कलेक्शन मिळणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही याचा दुपट्टा बघू शकता, पूर्ण तुम्हाला अडीच मीटरचा तुम्हाला दुपट्टा इथे मिळतोय. आणि दुपट्ट्याच्या सोबत तुम्हाला अटॅच एक ॲसेसरीज दिलेली, जेणेकरून दुपट्ट्याचा सुद्धा एकदम छान आणि सुंदर असा लुक येतो. ब्लाऊज तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण तुम्हाला डिझायनर ब्लाऊज तुम्हाला इथे मिळणार आहे. स्ट्रीपलेस पॅटर्न आहे, बट ब्लाऊज सुद्धा एकदम छान आणि सुंदर अशा पॅटर्नमध्ये तुम्हाला मिळणार आहे. विथ तुम्हाला अजित झोनच्या टॅगसोबत तुम्हाला हे सर्व कलेक्शन मिळत आहे. मिरर तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण मिरर तुम्हाला पॅक, ओरिजिनल मिरर असतात एक, जे पूर्ण तुम्हाला पॅक जे हातकाम असतं त्याच्याने पॅक केलेले दिसत आहेत. एक असे मिरर असतात जे फक्त चिपकवलेले असतात, तुम्ही एकदा धुतलं तर ते मिरर गेले, पण मित्रांनो असं नसतं. त्यानंतर तुम्ही याचा वाला फ्लेअर बघू शकता लेहंग्याचा, कशा पद्धतीने तुम्हाला इथे लेहंग्याचा फ्लेअर मिळतो, पूर्ण जॉर्जेट फॅब्रिकवरती मिळणार आहे. त्यानंतर यात तुम्हाला सिक्वेन्स वर्क, जसं पेपर मिरर असतात ना त्या प्रकारे तुम्हाला पेपर मिररचे यामध्ये वर्क मिळणार आहे. आणि यानंतर तुम्ही इथे खाली बघू शकता काहीतरी एकदम छान आणि काहीतरी युनिक पॅटर्न, अशा पॅटर्न्समध्ये हे सर्व कलेक्शन होणार आहे. जर तुम्ही कुठे ब्युटिक स्टार्ट केलेलं असेल किंवा ब्युटी पार्लरमध्ये जर तुम्ही बिझनेस करत असाल तुमच्यासाठी एकदम फायदेशीर हे सर्व कलेक्शन होणार आहे. नेक्स्ट आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता. पूर्ण तुम्हाला ते याचं ब्लाऊजची गोष्ट करतो, एकदम फॅन्सी आणि सुंदर असं ब्लाऊज तुम्हाला इथे मिळणार आहे. बॅकनी तुम्ही डिझाईन बघू शकता कशा पद्धतीने तुम्हाला डिझाईन मिळते आणि ॲसेसरीज तुम्ही इथे बघू शकता किती छान प्रकारे तुम्हाला ॲसेसरीज मिळते, जेणेकरून ब्लाऊजचं एकदम छान आणि एकदम युनिक लुक येतो. तर मित्रांनो, तुम्हाला पण जर असं ब्लाऊज पीसेस किंवा जर असे प्रोडक्ट तुम्हाला ऑर्डर प्लेस करायचं असेल, आमचा जो लाईव्ह स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि इन्फॉर्मेशन घेऊ शकता. दुपट्टा पण बघू शकता, पूर्ण हेवी वर्कवरती तुम्हाला दुपट्टा मिळणार आहे. जे तुम्हाला ब्लाऊजचं फॅब्रिक मिळतं आहे ते पूर्ण सिल्क फॅब्रिकवरती मिळणार आहे आणि जे लेहंगेचं आहे त्या त्याचं जर फॅब्रिकची गोष्ट करू तर तुम्हाला पूर्ण जॉर्जेट फॅब्रिकवरती कलेक्शन मिळणार आहे. पॅटर्न तुम्ही बघू शकता किती छान आणि लाईट कलर चार्टमध्ये तुमच्यासाठी हा पॅटर्न होणार आहे. फ्रंट अँड बॅक दोन्ही साईडनी तुम्हाला एकदम हेवी वर्क मिळणार आहे आणि हे सर्व रेट्स तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला इथे स्टार्टिंग प्राईसमध्ये भेटून जातात. जसं दोनशे पंचवीस रुपयापासून मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये सर्व कलेक्शन तुम्हाला भेटून जातं. नेक्स्ट पॅटर्न तुम्ही इथे बघू शकता, पार्टीवेअर कलेक्शनसुद्धा याला म्हणू शकता. जसे दिवाळी येते आता, त्यानंतर तुम्ही हे सर्व कलेक्शन तुमच्यासाठी एकदम फायदेशीर कलेक्शन तुम्ही याला म्हणून सुद्धा तुमचं जे शॉप असेल त्यात तुम्ही एकदम ॲट्रॅक्टिव्ह कलेक्शन तुम्ही याला ठेवू शकता. पॅटर्न तुम्ही बघू शकता आणि डिझाईन तुम्ही बघू शकता. कलर चार्टसुद्धा किती छान आणि सुंदर सोबर कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. ब्लाऊज बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे तुम्हाला इथे ब्लाऊज मिळते आणि यावरती तुम्हाला पूर्ण डायमंड वर्क तुम्हाला इथे मिळते. रफ अँड टफ चालणारी जे वस्तू असतात यात फक्त सेट्सची गोष्ट करू तर तुम्हाला फक्त तीन तीन चार चार पीसेसचे सेट मिळतात. तुम्ही जर तुमचा बिझनेस स्टार्ट केला असेल तर तुम्हाला पण क्रॉप टॉपचं एकदम छान आणि सुंदर कलेक्शन जे तुम्हाला दिल्ली, मुंबई कुठे पण नाही भेटणार, ते फक्त तुम्हाला सुरतमध्ये मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देतो. इथे तुम्हाला sari, suit, lehenga, gown, crop top, sharara, Nairas हे सर्व कलेक्शन तुम्हाला इथे एका छतखाली प्रोव्हाइड केले जातात, जेणेकरून तुम्ही जर कुठे बिझनेस स्टार्ट करत असाल किंवा ऑलरेडी तुमचा बिझनेस असेल त्या बिझनेससाठी तुम्हाला जर कलेक्शन पाहिजे असेल तर अजित झोन ही अशी ब्रँड आहे जिथे तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये, होलसेल रेटमध्ये हे सर्व कलेक्शन प्रोव्हाइड करून देतात. नेक्स्ट तुम्ही इथे पॅटर्न बघू शकता किती छान चिनॉन फॅब्रिकवरती तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. दुपट्टासुद्धा किती छान प्रकारे तुम्हाला इथे दिला आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता ब्लाऊजचा पॅटर्नसुद्धा किती छान प्रकारे दिलेला आहे. युनिक पॅटर्न याला तुम्ही म्हणू शकता. पॅटर्न्स आणि तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला पूर्ण जरकन जरकन डायमंडमध्ये तुम्हाला हे सर्व कलेक्शन मिळत आहे आणि ॲसेसरीजसुद्धा तुम्हाला इथे दिलेले आहे, जेणेकरून त्याचा एकदम छान आणि युनिक लुक येतोय. तर असं सर्व कलेक्शन तुम्हाला जर घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करायचं असेल तर तुम्ही अजित झोनला जॉईन होऊन हे सर्व कलेक्शन घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकता. जर तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्याला बिझनेस स्टार्ट करायचं, आपल्याकडे एकदम छान आणि मोठी अमाऊंट असली पाहिजे तेव्हा आपला बिझनेस स्टार्ट होईल, पण मित्रांनो असं नसतं. जर तुम्ही जर तुम्हाला जर बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला फक्त दहा ते पंधरा हजार रुपयाची अमाऊंट असली पाहिजे, जेणेकरून तुम्ही घरी बसल्या बसल्या सुद्धा तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. नेक्स्ट आपला पॅटर्न जो आहे ना, पॅटर्न तुम्ही बघू शकता काहीतरी एकदम छान आणि युनिक पॅटर्न तुम्हाला मिळतो इथे.
एकदम छान पार्टीवेअर कलेक्शन याला म्हणू शकता. पिस्ता कलरमध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळते आणि ब्लाऊज तुम्ही बघू शकता पूर्ण हेवी वर्क आणि रफ अँड टफ चालणारी वस्तू आहे. तुम्ही कसं पण याला यूज करा. इम्पोर्टेड फॅब्रिकची गोष्ट करतो, इम्पोर्टेड फॅब्रिकवरती आता खूप जण व्हिडिओ बनवतात, पण व्हिडिओमध्ये ते कसं फक्त पॅटर्नच दाखवतात. पॅटर्न तर सर्वांनी बघितले, पण एक फॅब्रिक जे असतं, जे दुकानदार असतात, रिटेलर असतात, त्यांना फॅब्रिकची नॉलेज खूप जास्त इम्पॉर्टंट असते. किंवा आता जर मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येते तर प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगत असते की कोणता फॅब्रिक, एक पॅटर्न कोणता आहे, हे सर्व नॉलेज एक फक्त होलसेलर देतो आणि मॅन्युफॅक्चरिंग देतो. तर तुम्ही इथे बघू शकता पॅटर्न तुम्ही बघू शकता, इम्पोर्टेड जॉ इम्पोर्टेड तुम्हाला इम्पोर्टेड ऑर्गेन्झावरती हा फॅब्रिक होणार आहे आणि पॅटर्न तुम्ही बघू शकता किती छान आणि पद्धतीने तुम्हाला हा पॅटर्न दिलेला आहे. त्यानंतर दुपट्टासुद्धा बघू शकता याचा किती छान आणि युनिक आहे, जेणेकरून त्याचा एकदम छान आणि युनिक लुक येतोय. तर इथे तुम्ही त्याचा लेहंगा पण बघू शकता कशा पद्धतीने Crop-Top आहे. जर असं कलेक्शन तुम्हाला जर घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करायचं असेल, आमचा लाईव्ह स्क्रीनवरती नंबर आहे, त्यावरती तुम्ही कॉल करू शकता आणि इन्फॉर्मेशन पण घेऊ शकता. आमच्याकडे व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे, जेणेकरून तुम्ही घरी बसल्या बसल्या सुद्धा व्हिडिओ कॉलिंगवरती हे सर्व कलेक्शन बघून तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. आणि जर तुम्हाला जर आमच्याकडे एक्सपोर्ट इम्पोर्टचं पण काम होतं, जर तुम्हाला अदरवाईज दुसऱ्या देशात सुद्धा जर तुम्हाला हे पार्सल पाहिजे असेल तेही तुम्हाला इथून प्रोव्हाइड केले जातात. आणि सर्व सॅम्पल पीसेस तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण तुम्हाला सगळे सॅम्पल पीसेस तुम्हाला इथे बघायला मिळतात. तुम्ही कधी कदाचित कधी सुरतला सुद्धा येत असाल किंवा सुरतमध्ये जर तुम्ही कुठून पर्चेसिंग करत असाल, जर तुम्हाला पूर्ण कुठे नॉलेज नसेल किंवा तुम्ही फक्त व्हिडिओ बघून येत असाल तर मित्रांनो तुम्हाला खरं गोष्ट सांगते, तर तुम्ही पहिल्यांदा पूर्ण नॉलेज घ्या आणि मग त्यानंतर तुम्ही जर कुठे पर्चेसिंग करत असाल तर तिथे तुम्ही पहिल्यांदा बघून घ्या की तुम्हाला तो खरंच मॅन्युफॅक्चरिंग आहे की नाही, की होलसेलरच आहे की रिटेलर आहे. काही काही कसं असतात की शंभर रुपयाची वस्तूसुद्धा तुम्हाला पाचशे रुपयातसुद्धा देतात. तर मित्रांनो या गोष्टीचं नक्की लक्ष ठेवा आणि पूर्ण व्हिडिओ जर बघत असाल, तुम्हाला जर डेलीचे अपडेट पाहिजे असेल तर आमचा जो गाऊन Crop-Topचा चॅनल आहे अजित झोन गाऊन्स नावाने, त्यावरती सुद्धा तुम्ही त्यांना सर्च सर्च करून सबस्क्राईब करू शकता किंवा Ajit Zone Marathi channel आहे त्यावरती तुम्ही सबस्क्राईब करून तुम्ही डेलीचे जे आम्ही न्यू अपडेट देत असतो, पूर्ण व्हरायटी दाखवत असतो, तिथून सुद्धा तुम्हाला व्हरायटी भेटून जाते. तर नेक्स्ट आपला पॅटर्न आहे, इथे पॅटर्न तुम्ही बघू शकता किती छान युनिक पॅटर्न आहे आणि पूर्ण हेवी वर्क, पूर्ण थ्री डी सिक्वेन्सवरती हा पॅटर्न होणार आहे आणि प्युअर ऑर्गेन्झावरती. ऑर्गेन्झा फॅब्रिक तुम्ही इथे बघू शकता. ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये तुम्ही आतापर्यंत खूप जास्त गाऊन पॅटर्नमध्ये तुम्हाला हे कलेक्शन भेटलं असेल आणि त्यात तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला पूर्ण एकदम छान आणि एकदम कसंही तुम्ही यूज करा, कशा पद्धतीने तुम्ही यूज करताय त्यावरती डिपेंड आहे. आणि इथे बघू शकता तुम्हाला कॅन कॅनसुद्धा आणि अस्तरही चांगल्या क्वालिटीचं दिलेलं आहे, जेणेकरून तुम्ही जर कशा पद्धतीने जर यूज करत असाल तर त्यात तुम्हाला काही पण प्रॉब्लेम नको यायला. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच काहीतरी सॅम्पल दाखवले. जर दिवाळीचे जर स्पेशल ऑफर जर तुम्हाला पाहिजे असेल तर जो आमचा स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि ही सर्व फॅसिलिटी आणि ही सर्व क्वालिटी तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकता. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.